पानपुरी खात होता मी, बोलत होतो लगेच पळून गेला.
लाईफचा पाणीपुरी स्पेशल आहे.
काय झालं?
आज पानपुरी बघा आईने केली, सर्वांनी पानपुरी आज खायची.
चला पॅन्ट शॉर्ट पडते वाटतं ही आता. पॅन्ट शॉर्ट पडते.
फेवरेट आहे माझी मम्मीच्या हातची.
आज कोण अख्खा पाकिट संपेल त्याला 500 रुपये. शॉपिंग केली आणि पॅन्ट एवढी आवडली, घालून बसला नाही. इसके कपडे चेंज करायला वरती. आई एकवीरा किड काय बेटा,
मी कुठे?
मी येते ना. एवढी पॅन्ट आवडली हो तुला? मस्त क्वालिटी आहे आणि मस्त कपडे. हे घालतो ना. हे बघा आमचा बाबू.
त्याच्यामध्ये थोडं ब्लॅक शेड मध्ये हिला आवडतो मला जरा, म्हणजे जरा कडक कपडा रे.
बघा guys, काय चाललं. वा, मस्त कपडे आले. डेअरी मिल्क कोणाची आहे ते पहिले मला.
मेडिकल मधनं घेतली त्याला राणा होता.
वाव, शिवानी.
शिवानी त्यांनी
अबो तुटेल गाडी नको तोडो. ब्लॅक पाहिजे ना, ब्लॅक आला.
दुबईला जायला आणले.
दोन काय हाय रे. कधी जिम मध्ये ब्लॉग काढलाच नाही, असं वाटतं काढावा जिम मध्ये ब्लॉग जरासा. आमची जिम यातला सर्वात.
P
पानपुरी खात होता मी, बोलत होतो लगेच पळून गेला.
लाईफचा पाणीपुरी
काय झालं?
आज पानपुरी बघा आईने केली,
स्पेशल आहे.
चला पॅन्ट शॉर्ट पडते वाटतं ही आता.
सर्वांनी पानपुरी आज खायची.
पॅन्ट शॉर्ट पडते.
फेवरेट आहे माझी मम्मीच्या हातची.
आज कोण अख्खा पाकिट संपेल त्याला 500 रुपये.
पाणी प्यायचे
ये चल.
तुम्ही खाऊन दाखवा ना.
ये पाणी.
मला एक पण खायला ना होत नाही.
झूम केलं एवढं झूम गाईज, मोबाईल पडला तरी रिएक्शन बघ असे असे माझ्याशी रोज असतं नाही का घरात. ब्लॉगमध्ये असतात ते जरा फेक असतं.
पडला का पडला, एकदा डिस्प्ले फुटला, 70,000चा डिस्प्ले टाकलाय.
कोणी फोडला?
तू नाही, तू नाही.
हम्म? हम्म? मोबाईल कोणी फेकला?
हम्म.
आता नीट वापर.
आता फुटला ना तर मोबाईलच बंद करून भिका मागायला लागेल.
बाबू त्यांनी खाल्लंच नाही काही. भात लावायला पाहिजे होता थोडासा आता त्याला.
माझं सीन बघा आता.
चूळ नाही भरायची आता.
माझी वा विदाऊट काय करताना
भरलीस ना तू, आता नाही.
मी काय केलं सांगा.
रात्री पिंक लावलंय.
आता नाही, चल.
काय आलं? टाकली पुरी?
स्वरू बघा.
अशी पुरी कोणी फेकली? हा.
ओ भाई, कुठे चालला? तर आज आम्ही स्वरूची शॉपिंग करायला चाललेलो आहे. ई हु हु हा. नाही
स्वरूची शॉपिंग करायची ना? आमची झाली सर्वांची शॉपिंग.
आमची झाली, आता बॅग आणायची शिवानीकडनं.
आम्ही आमच्या घराच्या डीप क्लिनिंगसाठी हे अगारोचं AGS wet and dry vacuum cleaner मागवलं होतं, ज्याने ना क्लिनिंग करणं खूप इझी आहे. तुम्ही वेट क्लिनिंग करू शकता, तसं ड्राय क्लिनिंगसुद्धा इझिली करू शकतात. खूप फटाफट आत क्लीन होतं आणि याची सक्शन पॉवर 215 kP आहे, ज्यामुळे तुम्ही एकदम हेवी डीप क्लिनिंग करू शकतात. आणि याची टँक पॉवर 30 लिटरच्या. या सगळ्या अटॅचमेंट थ्रू तुम्ही भरपूर सारी यूज करून घरातली क्लिनिंग इझिली करू शकतात. हे सगळे नोझल्स आहे जे तुम्हाला अटॅच करायचे आहेत. तर फर्स्ट आहे हा कार्पेट फ्लोअर ब्रश. तर हा याच्यामध्ये तुम्हाला दोन बटन्स आहेत, अप अँड डाऊन्स, ते तुम्ही फ्लोअरवरती किंवा कार्पेटवरती यूज करताना चेंज करू शकतात. आणि सेकंड हा ॲब्झॉर्बिंग ब्रश आहे, जो तुम्ही वेट क्लिनिंगसाठी यूज करू शकतात. आणि वेट क्लीन करताना हे फिल्टर काढायचं लक्षात ठेवा, हे काढल्याशिवाय वेट क्लिनिंग करू शकत नाही. नॉईज कॅन्सलेशनसाठी ना तुम्ही हा अटॅचमेंट यूज करू शकतात. हे एक रिवाईज नोझल आहे, जे तुम्ही कॉर्नरची सफाई करण्यासाठी यूज करू शकतात. कॉर्नरचा कचरा तुम्ही इझिली याच्या थ्रू काढू शकतात. हा एक डस्टिंग ब्रश आहे, जर तुम्ही सोफ्यावरची धूळ असते जी आपल्याला रिमूव्ह करणं इझी नसते, तर हे इझिली रिमूव्ह करते, तुम्ही बघू शकतात. व्हॅक्यूम क्लिनरच्या व्हील्सवरती ना तुम्ही हे सगळे अटॅचमेंट ठेवायला तुम्हाला स्टँड दिलेलं आहे. सो तुम्ही इझिली ठेवू शकतात आणि वायर पण फोल्ड करून तुम्ही इथे ठेवू शकतात. सो हे मशीन ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन तिकडे परचेस करू शकता.
तर आमच्या भावाने जी वॅगन घेतले. जी वॅगन कुठे चाललंय? जी वॅगननी हा कुठे लांब आहे काय?
चाललो हळदीला.
तेव्हाच घेऊन आला काय? सीएनजी CNG का?
Vacation. Yes, full average.
ए बाय बाय.
ती वेरना लय भारी आहे ती रे तू.
होय.
ती
थांब रे, त्याला बाय करून द्या. हा, कर.
बाय बाय मामू, बाय मामू, बाय बोल. जय जय मामू.
उद्या ये स्पायडरमॅन बघायला रात्री. हा बोल.
गाईस, आता आम्ही चाललोय कपडे घ्यायला. कुठे माहिती तुम्हाला? सो एक मित्र आहे आमचा, युट्यूबर होता, त्याने कपड्याचे दुकान चालू केले आणि खूप मस्त प्रगती केली, अजून पुढे जाईलच. तर आपण इकडे चाललोय कपडे घ्यायला बाबूचे.
तेव्हा पण आम्ही दोघं खूप ब्लॉग करायचो ते तेव्हा
हा, त्या टायमाला आम्ही ब्लॉगिंग खूप करायचो. त्याचे पुढे जाऊन नाव सांगेल तुम्हाला तेव्हा, आणि तो आम्हाला सांगायचा पण, आम्ही तेव्हा बोलायचो तेव्हा पण विचारा.
4 वर्ष आधी. दोघांचं आपलं एकसाथ मॉनिटर झालं, त्याचं पण झालं, आपलं पण झालेलं त्या टाइमला.
हा हो.
ते बघ काय बोलतो. हेलो गाइस, मैं शॉपिंग करने जा रहा हूँ. बोल. कंटिन्यू देखना ब्लॉग, सब्सक्राइब करना.
I M
LMNOP
Q A W
Q
हो
W X Y Z.
D D
जय.
कशी बोलतो?
M.
म्हणजे ते गाणे ना, no my no my ABC.
अरे गल्लीचं दुकान पुढे आहे, आपण त्या गल्लीत जायचं होतं आता.
आया माझा आता आम्ही पहिले चाललोय जुडिओला, स्वरूपचे कपडे बघायचे. तर एक जीन्स हवी मला अशी लूज मध्ये स्वरूसाठी. टी शर्ट आणि शर्ट तर खूप आहे, आम्ही बघितलं स्वरूपचे आउटफिट एकदम.
आणि माझे पण आउटफिट झाले म्हणजे मोस्टली, आणि एसकेचे पण झाले, आणि गॉगल बिगल पण झाले ना, सर्व झाले, शूज पण झाले.
माझे पण झाले, सगळं झालं. आता फक्त बॅग पॅक करून ठेवायचे आणि मग शूट कम्प्लीट करून
हा तर बघा आमचा भाऊ आला जय.
जीवा. अरे समोरून दाखव ना पागल.
लागला
बरोबर आहे.
लागला परत. हेच कपडे घालतो ना. बघा आमचा बाबू
त्याच्यामध्ये थोडं ब्लॅक शेड मध्ये हिला आवडतो मला जरा, म्हणजे जरा कडक कपडा रे.
शॉपिंग केली आणि पॅन्ट एवढी आवडली, घालून बसला नाही. इसक्यावर कपडे चेंज करायला वरती. आई एकवीरा किड काय बेटा,
मी कुठे
मी येते ना. एवढी पॅन्ट आवडली हो तुला, मस्त क्वालिटी आहे आणि मस्त कपडे, प्राईस पण एकदम बरोबर आहे, बेस्ट आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, मीडियममध्ये मस्त कपडे. छोट्या पोरांचे कपडे आम्ही सर्व घेतो, आम्हाला माहिती आहे. एवढे महाग असतात ना, आपले कपड्यांची प्राईस विचारूच नका तुम्ही. आपले कपडे स्वस्त असतात पण हे लय महाग असतात, पण इथे प्राईस पण बरोबर आहे. जशी जीन्स पाहिजे तशी भेटली. आणि चला झाले आमच्या बाबूची शॉपिंग, आता काही टेन्शन नाही.
मम्मा डोडो
आता बघू, 2-4 दिवस राऊंड मारला आम्ही इकडनं कधी. सो आता जस्ट जिममध्ये आलतो, सांग चालू आहे. राज शोल्डरचा वर्कआउट मारतोय, माझा तर वर्कआउट झालता बाकीचा, आणि आता मारतोय डबल सेट शोल्डर्स, नंतर डायरेक्ट कधी जिममध्ये ब्लॉग काढलाच नाही, असं वाटतं काढावा जिममध्ये ब्लॉग जरासा. आमची जिम यातला सर्वात हेवी डंबेल्स पण मारलाय मी, इथे नाही आहे हो, इथे 100 LBS हा पण डंबेल्स मारला त्यांच्या भावाने, सर्वात हेवी. नेक्स्ट टाइम ब्लॉग घेऊया याचा. मारतोय जाईल ना 40.
गाईज आम्ही ऑटोमध्ये बसलोय, बोल लॉलीपॉप खातोय. शरू आणि मिमी ऑटोमध्ये बसलोय.
Mimi, Noya, Sasha,
हा Swaraj हा बसलाय, कुठं बसलाय?
Mimi,
मिमी स्वराज बशी कंदील आणि लॉलीपॉप दाखव, कशी खाते दाखव खाऊ. आणि आम्ही ऐकू भैया आम्ही लॉलीपॉप खातोय बोल. आणि आम्ही मॅगी माऊच्या घरी चाललोय बोल. आम्ही मॅगी माऊच्या घरी चाललो बोल. ए ए ए ए ए
घ्यायला आलो जिम मधनं, हळदी कुंकूला गेलते आणि मला गाडीत बसूनच देत नाही. आम्हाला सरक ना, मी बसेल ना मी. आले आले आले.
त्याला असं करा एक्साइटेड कुछ तो आइडिया लगाना पड़ता है बच्चे को संभालने का.
कसं गेलं मग हळदी कुंकू?
मस्त.
काढली का नाही व्हिडिओ?
व्हिडिओ काढले, ब्लॉग नाही काढला स्वरूप कंटिन्यू तिथे मोबाईल बायकाने मारत होता.
ब्लॉग काढला का नाही?
इज्जत वाचवण्यासाठी त्याला मोबाईल वाटत.
डेंजर झालंय, डेंजर झालंय यो. काय काय
जिजा कंतारा कुठं स्वरूपला गिफ्ट दिलेत बर्थडेचे.
स्वराज आला गाडीत बोलतोय.
आम्ही आता फर्स्ट टाइम आलो घरी म्हणून बघूया आपण.
काय केलं? वा मस्त लोक आले. डेअरी मिल्क कोणाची आहे ते पहिले मला.
मेडिकल मधनं घेतली त्याला राहणार होता
वाव शिवानी.
शिवानी त्यांनी
अबो तुटेल गाडी नको तोडो. ब्लॅक पाहिजे ना, ब्लॅक आला
दुबईला जायला आणलेत ते.
दोन. काय हाय रब्बा रब्बा. शिवानीने घेतले बा कपडे एवढे. ओहो बाबू शरू आहे बा, कपडे घेतले तुला. तीन तीन कपडे आणि दोन दोन पॅन्ट, एक एक पॅन्ट मोठी. वा पॅन्ट भारी आहे.
लूज वाली
होतं सर्व. आम्ही पण आज आणले कपडे.
2-3 इयर्सची आहे.
बोला आजच्या ब्लॉगमध्ये बाबूचीच मजा, कपडेच कपडे आले. आज आणले त्याला,
असा कलर
मस्त गिफ्ट दिला. Thanks so much Shivani.
मस्त दिले.